नमस्कार माझ्या बाल मित्रांनो.
नमस्कार.
आज आम्ही मराठी विषयाचे नाटीकरण सादर करणार आहोत. त्या नाटकाचे नाव मधमाशीने केली कमाल.
एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. त्याने शेताभोवती झाडे लावली होती. त्या झाडांवर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडांभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली. शेतात होती सूर्यफुले, पिवळी धमक टपोरी व टवटवीत. मुंगीला फुले फार आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे. शेतकऱ्याला म्हणाली,
शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदा ना कदा, करणार का यंदा फुलांचा धंदा?
शेतकरी म्हणाला,
हो ग बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाळवतो, तेलासाठी बिया पेरतो, सर्वांसाठी कष्ट करतो.
शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले. घरी आली. फुलातल्या बिया काढल्या. काही बिया कोकिळेला काही बिया कोकिळेला दिल्या, काही बिया खारुताईला दिल्या, काही चिमणीला दिल्या, तर काही कावळ्याला आणि मधमाशीला दिल्या. स्वतःही काही बिया घेतल्या, त्यातल्या काही खाल्ल्या व पुढच्या वर्षी खाण्यासाठी जपून ठेवल्या. कोकिळ्याच्या कपाळावर आल्या आठ्या आठ्या तिने कावळ्याच्या घरट्यात बिया ठेवल्या. कावळ्याने पाहिल्या बिया. तो म्हणाला,
का गं बाई असं करतेस? अंड्याबरोबर बियाही ठेवतेस? नको माझ्या खड्ड्यात बिया, सगळ्या बिया जातील वाया.
कावळ्याने बिया खाली टाकल्या. चिमणीने पाहिल्या बिया. बसली बिया सोलायला. सोलता सोलता कंटाळा आला.
काय बाई त्रास, काय बाई त्रास.
म्हणत निघून गेली खेळायला. खारुताई होती चपळ, सारखी तिची पळापळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली. प्रत्येक बी लपवून ठेवली. जमिनीवर शेंड्यावर, शेंड्यावरून जमिनीवर खेळता खेळता बी आणि बी खाऊन टाकली. मधमाशी होती चतुर, काम करण्यात नेहमी चतुर. बिया पाहून विचारात घडली.
करावे काय बियांचे, भले व्हावे सर्वांचे, उपाय काही सुचेना, झोप काही लागेना.
सकाळ होताच चटकन उठली. बिया घेऊन जमिनीवर आली. आनंदाने गाऊ लागली.
या रे या मित्रांनो, खड्डा करूया गड्यांनो.
कावळा म्हणाला,
कशासाठी, कशासाठी?
मधमाशी म्हणाली,
बिया रुजत घालण्यासाठी.
यावर कोकिळा म्हणाली,
मला नाही वेळ कामाचा, माझं कधी बसायचं मेळ.
कोकिळा गेली उडून, चिमणी राहिली झोपून. कावळा म्हणाला,
माझ्याच्याने होणार नाही काम, करून दमले.
खारुताई आली सर सर, डोळे फिरवत गर गर, मधमाशीला म्हणाली,
ताई ताई थांबतेस का जरा? बघ सुटलाय छानसा वारा, खेळून घेते पोटभर, तोपर्यंत काम तूच कर.
मग मधमाशीने बिया रुजत घातल्या. पावसाळा आला, पाऊस वाढला, रोपटी भ भर वाढू लागली. त्याला पिवळी फुले आली. फुले वाऱ्यावर डोलू लागली. मधमाशी फुले पाहून आनंदाने गाऊ लागली.
रुजत घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार. कामाची धरा रे कास, तरच मिळेल पोटाला घास.
धन्यवाद.